Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
त्या नेत्याला आता एकटं पाडून चालणार नाही. एकच गट्टी शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
ऊसाला तीन हजार पाचशे रुपये दर तातडीनं जाहीर करा, अन्यथा कारखान्यासमोर बेमुदत आंदोलन. फलटण येथील मेळाव्यात स्वाभिमानी संघटना व ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा गंभीर इशारा. स्वाभिमानी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य मेळावा संपन्न. साखरवाडी, तालुका फलटण इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मेळावा घेण्यात आला. दत्त इंडिया साखरवाडी व जवाहर श्रीराम शुगर या साखर कारखान्यांनी चालू गळीत हंगामात तेहतीसशे रुपयांची पहिली उचल जाहीर केली आहे. सातारा जिल्ह्यातील यांच्या शेजारील कारखान्यांनी तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर केलेला आहे. शेजारील माळेगाव व सोमेश्वर या कारखान्यांनाही उच्चांकी दर देत आहे. याच साखर कारखान्याच्या परिसरात पाडेगाव ऊस संशोधन केंद्र आहे. त्या ठिकाणी सर्वात जास्त ऊसाची रिकव्हरी लागतीये. मात्र या साखर कारखान्यांची जवळपास दीड टक्क्यांनी रिकव्हरी चोरली जाते आहे. यावेळी या साखर कारखान्यांना दोन दिवसात तीन हजार पाचशे रुपये दर जाहीर करण्याबाबत मुदत देण्यात आली आहे. अन्यथा साखर कारखान्यासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत संघटना व ऊस उत्पादक शेतकरी यांच्या वतीनं करण्यात आली आहे. फलटण तालुक्यातील शेतकरी संघटित झाला असून यावेळेस तीन हजार पाचशे रुपये दर घेतल्याशिवाय मागे हटायचं नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. या मेळाव्यात स्वाभिमानीचे नेते माजी खासदार राजू शेट्टी, राज्य प्रवक्ते अनिल पवार, प्रदेश सरचिटणीस सूर्यभान जाधव, जिल्हा अध्यक्ष तानाजी देशमुख, खटाव तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, शरद खाडे, संतोष पंडित, सूर्यकांत भुजबळ, राजू मुळीक, दादा भोसले, सागर गोडसे आदींसह संघटना पदाधिकारी, कार्यकर्ते, ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
गेला जरी फुलांचा हंगाम दूरदेशी, आयुष्य राहिलेले जाळून मोहरूया. संघटनेमध्ये लढणारे कार्यकर्ते प्रामाणिकपणे लढत असतात. त्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याची जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची असते. आणि मग या परिस्थितीमध्ये आज या सरकारला, या प्रस्थापितांना प्रश्न विचारायला कुणी तयार नाही. त्यावेळेस राजू शेट्टी साहेबांनी एल्गार केला की सात बारा कोरा करणार म्हणून तुम्ही या सत्तेमध्ये बसलाय. आणि जो सर्वसामान्य शेतकरी तुम्हाला सत्तेवर नेऊ शकतो तोच शेतकरी तुम्हाला पायदळी देखील घेऊ शकतो, हे सांगणारा एकमेव नेता, त्या नेत्याचं नाव आहे सन्मान्य राजू शेट्टी साहेब. कदाचित आज या फलटणच्या सभेमधून, या साखरवाडीच्या सभेमधून राजू शेट्टी साहेब या सरकारला आव्हान देत आहेत की अरे ज्या शेतकऱ्यांना पायदळी तुडवून, ज्या शेतकऱ्यांच्या आजपर्यंत तुम्ही मताचा गैरवापर करून चुकीच्या पद्धतीने राजकीय प्रदूषण केलं, कोलांट उड्या कुठच्या कुठं मारत असला तुम्ही, परंतु या शेतकऱ्याला न्याय आजपर्यंत तुम्ही दिला नाही. सगळे कार्यकर्ते तुमच्याकडून आशेनं बघतायत की अरे फक्त आम्ही लढलं तर कदाचित न्याय मिळेल, पण तो न्याय मिळण्यासाठी उशीर होईल. मग जस्टिस डिलेड is justice denied, ते आम्हाला मान्य नाही. उशिरा मिळालेला न्याय आम्हाला मान्य नाही. हंगाम संपत आल्यावर तुम्ही दराची घोषणा करणार ते देखील आम्हाला मान्य नाही. आधी आमच्या ऊसाला दर काय देणार ते सांगा आणि मग आमच्या ऊसाला कोयता लावा. ही भूमिका राजू शेट्टी साहेबांनी कोल्हापुरात घेतली आणि म्हणूनच आज सदतीसशे साडेसदतीसशे चार हजार रुपये दर त्या ठिकाणी कारखाने देत आहेत. ते काही सुखासुखी देत नाहीत. राजू शेट्टी साहेबांनी एकदा सांगितलं, तोड बंद म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातली अख्ख्या भागातली तोड त्या ठिकाणी बंद होते. आपली काळजी करणारे हे सगळे प्रस्थापित आहेत, त्यांना सांगा की आमची काळजी करणारा एकमेव नेता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला, त्या नेत्याचं नाव आहे सन्माननीय राजू शेट्टी साहेब. आणि मग या महाराष्ट्रामध्ये उभा महाराष्ट्र पिंजून काढत असताना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना एकत्र करत असताना राजू शेट्टी साहेबांची भूमिका काय आहे? अरे शेतकऱ्यांनो, तुमच्यासाठी तुम्ही लढण्यासाठी पुढे या. जोपर्यंत हा शेतकरी एकवटत नाही, जोपर्यंत या शेतकऱ्याला आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची जाणीव होत नाही, तोपर्यंत हा लढा यशस्वी होणार नाही. बाबांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये शेवटचं भाषण करत असताना सांगितलं होतं, देशामधील सगळे राजकीय नेते विकले जातील, कदाचित या राजकीय नेत्यांवर माझा विश्वास राहणार नाही, परंतु माझा विश्वास या देशातील सर्वसामान्य जनतेवरती आहे. तो विश्वास सार्थक करण्यासाठी खऱ्या अर्थानं राजू शेट्टी साहेब या महाराष्ट्रामध्ये लढतात. अरे सर्वसामान्य शेतकऱ्यांची कळवळा घेऊन लढणारा नेता आहे, त्या नेत्याला आता एकटं पाडून चालणार नाही. एकच गट्टी शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वाभिमानी.
मग हे कारखाना घेऊन किती वर्ष झाली? मला वाटतं पाच सहा वर्ष झाली असतील. ते कोणाकोणाचे पैसे बुडवून. मला इथं अजित बोरकर आहे का? आहे काय अजित? अजित, तुमच्या माळशिरस तालुक्यातल्या किती लोकांचे पैसे बुडवलं? आहेत आपल्याकडे तक्रारी. कुठली वाहतूकवाल्यांचं बुडवलं आहेत का नाना? दिले का पैसे? हा, आणि अठराशे रुपये दिलता. हा, अठराशे रुपये भाव जाहीर केला, हजार दिलं, आठशे बुडवलं. एवढं असं बुडवा बुडवी केल्याशिवाय आधी कारखाना विकत घेतला त्यावेळी कितीचा होता? नाही नाही अडीच हजारचा होता आणि आता दहा हजारचा झाला. आपाप होतोय काय?
आपोआप होत नाही. या अशा चोऱ्या या लोकांनी करायच्या आणि त्या चोऱ्या त्यांना चांगल्या पद्धतीने करता याव्यात म्हणून बंदोबस्ताला एक खाकीवाले आहेतच, हातात दंडुका घेऊन कर बाबा आणि जरा चोऱ्या कर. कुणी विचारलं त्यांना, अरे याचा हिशेब काय? तुमच्या ऊसापासून साखर किती तयार झाली, वीज किती तयार झाली, तुमचा कारखाना खाजगी झाला म्हणून काय काय वाटलं ते करायचं तुम्हाला अधिकार आहे काय? का हरामाचं मागत नाही आम्ही, घामाचं मागतोय. कारखान्याला ऊस जाऊपर्यंत सोळा सतरा महिने हाडाची काढ करून शेतकऱ्याला त्या ऊसाची उसाभर करायला लागते, त्यावेळी कुठे ऊस पिकतो. आणि हे आता ऊसाच्या दर ऊसाचा दर मागणाऱ्या शेतकऱ्याची टिंगल करत असतील तर ते अजिबात आम्ही खपवून घेणार नाही. सातारा जिल्ह्यातल्या जवळपास मला वाटतं की सहा सात कारखान्यांनी पस्तीसशे रुपये दर जाहीर केलेला आहे. आणि एक रकमी आहे का नाही, एक रकमी पस्तीसशे कृष्णा, एक रकमी पस्तीसशे जयवंत, एक रकमी पस्तीसशे सह्याद्री, एक रकमी पस्तीसशे रयत, एक रकमी पस्तीसशे अजिंक्यतारा, एक रकमी पस्तीसशे, पाच झाले. खानसरी ती तेहतीसशे केली, खानसरी खा पस्तीसशे तेहतीसशे झाले खानसरी. जरंडेश्वर पस्तीसशे, सगळ्यात मोठा चोर तरी पस्तीसशे. राजाभाऊ तुम्हाला राग येईल, परंतु जे खरं आहे ते खरं बोलतोय मी. हा, म्हणजे त्यांच्या पॅनलमध्ये तुम्ही होता म्हणून म्हटलं. जे खरं आहे ते खरं आहे. अजितदादाची जबाबदारी आहे की नाही? पुणे जिल्ह्यातल्या पालकमंत्री आहेत ते, पालकमंत्री आहेत, त्यांची जबाबदारी आहे की नाही? पुणे जिल्ह्यातल्या कारखान्याने अजून दर जाहीर केलेला नाही, याचा जाब विचारायची जबाबदारी कुणाची आहे? अजित पवारांची आहे, कारखानदारांना. पण ते स्वतःच आहेत, त्यात कशाला विचारतील, त्यांचे कारखाने आहेत. पण तरी सुद्धा साताऱ्यातल्या आंदोलनाला घाबरून अजितदादाला सुद्धा जरंडेश्वरचा दर पस्तीसशे जाहीर करावा लागला. हे दारू कोण लागून गेला? हा, कोण लागून गेला?
चारी कारखान्यांनी दिला पाहिजे फलटण तालुक्यातल्या चारी पण.
त्यामुळं मला एक तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्हाला ऊस घालवायची गडबड झालेली आहे का दर घ्यायची गडबड झालेली आहे?
दर पाहिजे, दर
काय
दर दर पाहिजे दर.
दर? मग दर न विचारता तुम्ही ऊसाची तोड का घेतली? पहिला सांगा.
अगदी मला माहित नाही कुणाची कुणी ऊस तोडत घालवलाय कुणी नाही घालवलं, पण स्वतःच्या आतल्या आवाजाला किंवा आईची शपथ घेऊन खरं खरं सांगा, त्यातल्या किती लोकांचा ऊस कारखान्याला आता गेलेला आहे आणि कुणाचा यायचा आहे? बघ, ऊस घालून आले तिथं, जरा तरी काय जीवाला वाटलं नाही, जरा तरी वाटलं काय नाही आपण ऊस घालवा लागलोय, त्याचा दर मग विचारूया आणि मग ऊस देऊया. आता किमान एवढं तरी सांगा की ही सभा संपल्यानंतर तरी विचारणार आहे काय? काय तुम्हाला तेहतीसशे मान्य आहे? ते आता बत्तीसशे वर शंभर.
पस्तीस पस्तीसशे
हा,
पस्तीसशे पस्तीसशे रुपये पाहिजे. पस्तीसशे पस्तीसशे चार.
पस्तीसशे कसं मिळणार? तुम्ही तुम्ही जवळ
अहो त्याचा का काटा बंद करू आम्ही. काटा बंद करू. काटा बंद
नक्की नाक दाबल्यावर तोंड उघडतंय, पण त्यासाठी नाक दाबायची हिंमत पाहिजे, नाक दाबायची हिंमत पाहिजे.
नक्की.
ती हिंमत दाखवा, बघू कसं मिळत नाही ते, कसं मिळत नाही ते बघू. अहो, या वर्षी एवढा ऊस कमी आहे, या सगळ्या साखर कारखानदारांनी हावरटासारखं प्रत्येकानं आपापल्या कारखान्याची गाळप क्षमता वाढवून ठेवलेली आहे. मी साखर उद्योगाचा अर्थशास्त्र सांगतो एका वाक्यात, किमान एकशे वीस ते एकशे पन्नास दिवस कारखाना चालला तरच तो फायद्यात येतोय, नाहीतर तो फायद्यात येत नाही. आणि आता यांनी एवढं गाळप क्षमता सगळ्यांनी वाढवून ठेवल्या, या दिवस या वर्षी कारखाने तीन महिने सुद्धा चालतील का नाही याची शंका आहे. म्हणजे तीस जानेवारीच्या आत सगळ्यांचाच ऊस संपणार आहे. तुम्हाला तीन हजार दिलं तरी ऊस संपणार आहे, साडेतीन हजार दिलं तरी ऊस संपणार आहे. एवढाच ऊस आहे. एक तर दहा मे पासून पडणाऱ्या सातत्यानं पावसामुळं एकरी टनेज माझा पहिला अंदाज होता आठ ते नऊ टनानं घटल, पण काही काही ठिकाणी तो बारा ते तेरा टनानं घटलेला आहे एकरी उतारा. खरं आहे का नाही सांगा? खोडव्याकडे तर बघवत नाही अशी अवस्था आहे. हा जो एकरी उत्पादनामध्ये घट झालेला आहे त्याची भरपाई आपल्याला ऊसाच्या दरातून करायची आहे, तरच आपलं गणित जमणार आहे, नाहीतर गणित जमत नाही.
मग मला सांगा की ऊस का घालवायचा? तर काय हरभरा पेरायचा आहे, अजून काहीतरी पेरायचा आहे, पेर की बाबा. तीस जानेवारी नंतर खोडवे बी संपणार आहे त्यात आणि लावण बी संपणार आहे. ला हरभरा कर, शाळू कर, मका कर, काय करायचं ते कर, पण ते तीस जानेवारी नंतर कर की. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, सात जून नंतर पाऊस येतो, म्हणजे चार महिने तरी मिळतात का नाही? हा, एक पीक होत येतंय का नाही अजून? खोडवं काढून सुद्धा एक पीक तुम्हाला घेता येतंय. मग गडबड करणार आहे का ऊसाची तोड घ्यायला? आणि समजा ह्याचा एक पंधरा दिवस कारखाना बंद ठेवला, काय फरक पडणार आहे? ज्या ज्याला गडबड आहे त्याला पाठवा बाई, जरंडेश्वरला पाठवा, मालेगावला पाठवा, पण त्यानं पण दर दिला तर बरं का, त्यांनाही सोडायचं नाही. हा, त्याला तिकडं मग तुम्ही काय करायला लागलाय? नुसतं मला सांगा मालेगावनं दर जाहीर केलं नाही म्हणून. हा, तुम्ही काहीच करणार नाही. पत्र नव्हते, पत्र नव्हते. मी एक पंत पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र देतो, माझ्या ताजमहाल तेवढा माझ्या मालकीचा कर, कारण पत्रानं काही काम होते तो काय तर दाखवायला लागतंय जरा. त्याशिवाय हे वाटणार नाही. हे असून दे, ते आमच्याकडचं एक आलंय तिथं कारखाना चालवायला जवाहर, त्याला त्याच्यानंतर अजून कोण आहे? स्वराज, शरयू, शरयू, स्वराज. मग त्यांनाही सोडायचं का? त्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही म्हणून एक दोनशे रुपये त्यांना कमी करायचं आहे. गरीब माणसं आहे तो, त्यांना थोडं सोडलं पाहिजे. त्याचा विचार करा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.